सलाम सबको सलाम. ज्याच्या हातात दंडा त्याला सलाम. लातेच्या भयाने डावा हात गांडीवर ठेवून उजव्या हाताने सलाम. बघणाऱ्याला सलाम, न बघणाऱ्याला सलाम. विकत घेणाऱ्याला सलाम, विकत घेण्याचा इशारा करणाऱ्याला सलाम. सलाम भाई सबको सलाम. वटारलेल्या प्रत्येक डोळ्याला सलाम. शेंदूर फासलेल्या दगडाला सलाम. लाखो खर्चून बांधलेल्या देवळांना सलाम. देवळातल्या देवांच्या धाकाला सलाम. देवांचे आणि धर्माचे कंत्राट घेणाऱ्यांना सलाम. रिकाम्या हातातून ऊद काढणाऱ्या बडेबुवाला सलाम. शनीला सलाम, मंगळाला सलाम. भीतीच्या प्रत्येक ठेकेदाराला सलाम. आईवर आयुष्यभर गुरगुरणाऱ्या बापाला सलाम. बापावर गुरगुरणाऱ्या साहेबाला सलाम. साहेबाची टरकावणाऱ्या त्याच्या साहेबाला सलाम. सलाम प्यारे भाई और बहनो, सबको सलाम. ज्याच्या हातात वृत्तपत्र त्याला सलाम. भाषणांचे, सभांचे फोटोसकट रिपोर्ट छापतो त्याला सलाम. वृत्तपत्रांच्या मालकांना सलाम. त्यांची व्यसन धरणाऱ्या राज्यकर्त्यांना सलाम. ज्याच्या समोर मायक्रोफोन त्याला सलाम. त्यातून न थांबता बोलतो त्याला सलाम. लाखोंच्या गर्दीला सलाम. गर्दी झुलवणाऱ्या जादूगारांना सलाम. भाई और बहनो सबको सलाम. नाक्यावरच्या दादाला सलाम. हात भट्टीवाल्याला सलाम. स्मगलरला सलाम. मटकेवाल्याला सलाम. त्यांनी पेरलेल्या हप्त्यांना सलाम. लोकशाहीला बी सलाम, ठोकरशाहीला बी सलाम. सत्तेचा ट्रक चालवणाऱ्यांना सलाम. ट्रक खाली चिरडलेल्या गांडुळांना, कुत्र्यांना सलाम. ज्याच्या हातात चाकू त्याला सलाम. विमानातून बॉम्ब फेकणाऱ्यांना सलाम. शस्त्रास्त्रांच्या प्रचंड व्यापाऱ्यांना सलाम. काळा बाजारवाल्यांना सलाम. त्यांना फाशी देण्याची घोषणा करणाऱ्यांना सलाम. गटारातल्या पाण्याचे इंजेक्शन भरणाऱ्यांना सलाम. तिरडीचे सामान विकणाऱ्यांना सलाम. तिरडी उचलणाऱ्या खांद्यांना सलाम. मौत सस्ती करणाऱ्या सर्वांना सलाम. सलाम प्यारे दोस्तो, सबको सलाम. बिळांना सलाम. बिळातल्या उंदरांना सलाम. घरातल्या झुरळांना सलाम. खाटेतल्या ढेकणांना सलाम. पिचलेल्या बायकोला सलाम. दीड खोलीतल्या पोरड्याला सलाम. गाडीत चेंगरणाऱ्या गर्दीला सलाम. किडक्या धान्याला सलाम. भोके पडलेल्या पिवळ्या गंजी फ्रॉकला सलाम. धंद्याच्या मालकांना सलाम. युनियनच्या लीडरला सलाम. संपाला सलाम. उपासमारीला सलाम. सर्व रंगाच्या सर्व झेंड्यांना सलाम. चाळीचाळीतून तुंबलेल्या संडासातल्या लेंड्यांना सलाम. मानगूट पकडणाऱ्या प्रत्येक हाताला सलाम. सलाम भाई और बहनो, सबको सलाम. या माझ्या परमपवित्र इत्यादी देशाला सलाम. या देशाच्या सुउदात्त, सुमंगल, सुपरंपरेला सलाम. सर्व बिलंदर घोषणांना सलाम. जातीभेदाच्या उकिरड्यांना सलाम. या उकिरड्यातून सत्तेचे पीक काढणाऱ्यांना सलाम. उपनिषदे आणि वेदांना सलाम. साखर कारखान्यांच्या दादांना सलाम. निवडणुकींना सलाम. निवडणूक फंडाला सलाम. अदृश्य बुक्यांना सलाम. मतांच्या आंधळ्या शिक्क्यांना सलाम. ससा हाती असलेल्या पारध्यांना सलाम. त्यांच्या तैनातीतल्या गारद्यांना सलाम. दलितांवर अत्याचार करणाऱ्यांना सलाम. या बातम्या वाचणाऱ्या सर्व शंडांना सलाम. सलाम भाई और बहनो, सबको सलाम.
सत्ता संपत्तीचा देश म्हटलं तर डोकं फोडतील, हलकट लाचारांचा देश म्हटलं तर रस्त्यावर झोडतील, खरीदले जाणाऱ्यांचा देश म्हटलं तर वाटा रोखतील, देवधर्माविषयी नेत्यांविषयी वाईट बोललो तर नाक्यावर गाठून ठोकतील, शोषण करणाऱ्यांचा देश म्हटलं तर नोकरीवरून काढतील. म्हणून आधी माझ्या नपुसकत्वाला सलाम आणि त्यानंतर अर्थातच या माझ्या परमपवित्र सुउदात्त सुमंगल देशाला सलाम, या महान देशाच्या महान परंपरेला सलाम. सलाम प्यारे भाई और बहनों, सबको सलाम. अनेक हात असते तर अनेक हातांनी केला असता सलाम, लेकिन माफ करना भाइयो, हात तर दोनच आणि त्यातला डावा लाथेच्या भयाने ठेवलेल्या गांडीवर, म्हणून फक्त उजव्या हाताने सलाम. सलाम सबको सलाम, भाई और बहनों, सबको सलाम, सबको सलाम. धन्यवाद.